जे यहोवा देवावर विश्वास ठेवतील व त्याने पाठवलेल्या येशू ख्रिस्त हा यहोवा देवाचा पुत्र आहे असा विश्वास ठेवतील त्यांना पवित्र आत्मा दिला जाईल. योहान चौदा ओवी पंधरा ते एकतीस. येशू ख्रिस्त म्हणतो, जर तुम्ही माझ्यावर प्रीती करीत असाल तर तुम्ही माझ्या आज्ञा पाळाल, कारण त्या यहोवा देवाने दिलेल्या आज्ञा आहेत. मग मी यहोवा देव माझा बाप याला विनंती करीन की तुम्हाला दुसरा पवित्र आत्मा द्यावा, यासाठी की त्याने तुम्हाला सहाय्य करण्यासाठी तुमच्याबरोबर सर्व काळ राहावे. तो खरेपणाचा आत्मा आहे, म्हणून सर्व जगाच्याने त्याला घेवत नाही. जो यहोवा देवाच्या आज्ञा पाळतो व पाळील त्यालाच तो आत्मा दिला जातो, कारण जग त्याला पाहत नाही व जग त्याला ओळखतही नाही. येशू ख्रिस्त शिष्यांना म्हणतो, तुम्ही तर त्याला ओळखता, कारण तो तुमच्याबरोबर राहतो व तुमच्यामध्ये तो असणार आहे. येशू ख्रिस्त शिष्यांना म्हणतो, मी तुम्हाला अनाथ असे सोडणार नाही, मी तुमच्याकडे परत येणार आहे. आता थोडक्या वेळाने जग मला आणखी पाहणार नाही, परंतु तुम्ही मला पाहाल, कारण मी तुम्हाला दर्शन देईन आणि मी जगतो आहे म्हणून तुम्हीही जगाल. त्या दिवशी तुम्ही जाणाल की मी आपल्या यहोवा बापामध्ये आहे व तुम्ही माझ्यामध्ये आहात व मी तुम्हामध्ये आहे. याचा अर्थ यहोवा देवाचा पवित्र आत्मा आपल्याबरोबर असेल. यहोवा देवबाप व येशू ख्रिस्त हे अंगार आहेत. ते आपल्याजवळ आल्यास आपण भस्म होऊ. म्हणून येशू ख्रिस्त पृथ्वीवर होता त्यावेळेला त्याला सात आत्मे दिले होते व त्याच्यामार्फत तो यहोवा देवाशी एकरूप होता. तसे आपल्याला होण्यासाठी यहोवा देवाचे नियम व आज्ञा पाळल्यास तो त्याचा पवित्र आत्मा आपल्याला देईल. ज्या पवित्र आत्म्यामध्ये अग्नी नाही असा पवित्र आत्मा देईल. ज्याच्याजवळ माझ्या आज्ञा आहेत त्या जो पाळतो तोच माझ्यावर प्रीती करील, आणि जो माझ्यावर प्रेम करतो त्याच्यावर माझा बाप प्रीती करील. आणि येशू ख्रिस्त म्हणतो, मीही त्याच्यावर प्रीती करीन, मी आपणास स्वतः स्पष्टपणे प्रकट करीन. यहुदा जो इस्करियोत नव्हे तो त्याला म्हणाला, हे प्रभू येशू, असे काय झाले आहे की तू आपणा स्वतःस आम्हा स्पष्ट प्रकट करणार आहेस आणि जगाला प्रकट करणार नाहीस? येशूने त्याला उत्तर देऊन म्हटले, जर कोणी माझ्यावर प्रीती करतो तर तो मला यहोवा देवाने दिलेले वचन पाळेल, आणि माझा बाप यहोवा त्याच्यावर प्रीती करेल आणि आम्ही दोघे त्याच्याजवळ येऊन त्याच्याबरोबर वस्ती करून राहू. जो माझ्यावर प्रीती करीत नाही तो माझी वचने पाळीत नाही. आणि येशू ख्रिस्त म्हणतो, जी वचने तुम्ही माझ्यापासून ऐकता ती माझी नव्हे, तर ज्या यहोवा देवाने मला पाठवले त्या माझ्या बापाची वचने आहेत. येशू ख्रिस्त म्हणतो, मी तुम्हाजवळ राहत असताना तुम्हास या गोष्टी सांगितल्या आहेत, तरी ज्याला माझा यहोवा बाप माझ्या नावाने पाठवील तो पाराक्लेत म्हणजे पवित्र आत्मा तुम्हाला सर्व काही शिकवेल आणि ज्या गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या त्या सर्वांची तुम्हाला आठवण करून देईल. मी तुम्हाला शांती देऊन शांती देऊन ठेवतो, मी आपली शांती तुम्हाला देतो. जसे जग देते त्याप्रमाणे मी तुम्हाला देत नाही. तुमचे अंतःकरण घाबरू नये व भिवूही नये. मी जातो, हे तुमच्याकडे येणार आहे असे मी तुम्हाला सांगितले, ते तुम्ही ऐकले. जर तुमची प्रीती माझ्यावर असली तर मी यहोवा देव बापाकडे जातो यावरून तुम्ही आनंद केला असता, कारण यहोवा देव बाप माझ्यापेक्षा थोर आहे आणि मला शास्त्री व परुशी क्रुसावर टांगून मारतील. ते होईल तेव्हा तुम्ही विश्वास धरावा, म्हणून हे होण्याच्या आधी आता मी ते तुम्हाला सांगितले आहे. यापुढे मी तुम्हाशी फार बोलणार नाही, कारण या जगाचा अधिकारी येत आहे आणि माझ्यामध्ये त्याचे काहीच नाही. परंतु मी यहोवा बापावर प्रीती करतो आणि यहोवा बापाने जशी मला आज्ञा दिली तसेच मी करतो, हे जगाने जाणावे म्हणून असे होईल. म्हणून आपण यहोवा देवाच्या व येशू ख्रिस्ताने दिलेल्या पहिल्या आज्ञेप्रमाणे एकच यहोवा देवाला भजूया व त्याच्या आज्ञा व नियम पाळून आपण यहोवा देवाकडे येशू ख्रिस्ताच्या मध्यस्थीने पवित्र आत्मा मिळण्यासाठी प्रार्थना करूया. म्हणजे पवित्र आत्मा आल्यानंतर ज्या गोष्टी यहोवा देवाने येशू ख्रिस्ताच्या मध्यस्थीने सांगितल्या त्या सर्वांची तो आपणाला आठवण करून देईल. हालेलुया, आमेन. यहोवा देवाचा सेवक Anthony John Pereira, Pereira Builders. Praise God. Hallelujah.